अमरावती येथील रील स्टार देविदास इंगोले आणि राणी राठोड यांचा सिग्नलवर नाचतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. दरम्यान भर रस्त्यात असे प्रकार करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीने जोरच धरला. या व्हायरल व्हिडिओची दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर आता राणी राठोड यांनी या प्रकाराविषयी माफी मागितली आहे.
नमस्कार, मी राणी राठोड, अमरावती. माझं प्रोफेशन, मी लावणी सम्राज्ञी आहे महाराष्ट्राची आणि लोककलावंत आहे, लोक उपासक आहे. नवनवीन प्रोग्राम्स करत असते, पुऱ्या भारतभर माझं भ्रमण असतं. तर माझा एक व्हिडिओ मोठ्या संख्येने व्हायरल होतो आहे, तो म्हणजे सिग्नलवरचा. तर मला असं वाटते, मी पण ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे. त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अधिकाऱ्यांशी. तर देवीदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे व्हिडिओ असतात सिग्नलला, तर मला वाटलं की त्यांची परमिशन घेतली असेल म्हणून मी तो व्हिडिओ काढण्याचं धाडस केलं. आणि करेपर्यंत माझंही मत नव्हतं, मला करायचाच नव्हता, पण तरीही तो होऊन गेला. तर मला असं वाटते की चुकीचा प्रकार आहे, तर मी माफी मागते सगळ्यांशी. हा प्रकार याच्यानंतर होणार नाही आणि कधीच मी असला प्रकार यानंतर कधी करणार नाही. तर मला माफ करण्यात यावे. आणि लोककलावंत म्हणून आम्ही चांगले चांगले जेव्हा कार्यक्रम करत असतो तेव्हा कोणी आमच्या कलेची कोणी दखल घेत नाही, पण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी ह्या व्हायरल होत असतात. मी साध्या पद्धतीने साध्या मनाने व्हिडिओ काढण्यास गेली, पण त्याचं चुकीचं काहीतरी वेगळंच होऊन बसलं. तर मला काहीच नाही, फक्त माफी मागायची आहे सगळ्यांची. तर यानंतर असं काही घडणार नाही. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.